नमस्कार जैन विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. नियामक प्राधिकरण जो विभाग आहे तर यामध्ये चालक पदाची जी आहे ना तर ती भरती आलेली आहे. आता ही भरती किती पदासाठी आहे, काय आहे, सगळं काही डिटेल आहे. याचा अर्ज करायचा असेल तर कशा पद्धतीने करू शकता, सगळी A to Z detail माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी आपली ST महामंडळ भरतीसाठी जर तुम्ही बस ड्रायव्हर आणि कंडक्टरसाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल तर तुमच्यासाठी हे बॅच आणि हे जे पुस्तक आहे तर हे अप्रतिम असणार आहे. 8 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत हे पुस्तक आणि हे बॅच फक्त तुम्हाला 900 पण नाही 899 रुपयाला मिळणार आहे. यामध्ये हे आपलं बस ड्रायव्हर आणि कंडक्टरसाठी हे जे पुस्तक आहे तर हे सहाय्यक कारागीर, कारागीर सगळ्यांसाठी हे महत्त्वाचं आहे. आपली ही टीम आहे 899 मध्ये आहे, जी की 1499ची फक्त बॅच होती. त्या बॅचमध्ये आपण आता हेवी 899 मध्ये आपण फक्त काय करता पुस्तक आणि कोर्स देत आहोत. ना आता हा जो आहे हा माझ्याकडे GR आहे, ठीक आहे. 2 तारखेचा हा GR आहे, 2 जानेवारी 2026 आहे, महाराष्ट्र शासनाचा आहे आणि प्रवेश नियामक प्राधिकरण हे जे विभाग आहे या विभागामध्ये चालक पदासाठी जागा आहेत. आता किती जागा आहेत त्या पुढे सांगतो, सांगायलाही मला लाज वाटते व्हिडिओमध्ये, पण आता सांगतो आता तरी किती जागा आहेत. पहा, 2 तारखेचे आहे प्रवेश नियामक, पहा इथून पहा, प्रवेश नियामक प्राधिकरणाचे सचिव आणि राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाचे आयुक्त यांच्या वाहनाकरता वाहन चालक या पदाकरता 6 महिन्याकरता, किती 6 महिन्याकरता कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्यांसाठी शासन विहित अटी शर्तीनुसार अर्ज जे आहे तर ते मागवण्यात येत आहे. म्हणजे आता या 6 महिन्यासाठी कंत्राटी आहे आणि कंत्राटी पदासाठी 30,000 रुपये प्रति महिना यांनी पगार सांगितली आहे. आता यामध्ये महत्वाचं काय आहे की बाबा किती पद आहे आणि कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे ते पहा. वरील पदाकरता आवश्यक पात्रता प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले आहेत. इच्छुक पुरुष उमेदवारांनी, फक्त पुरुषांसाठीच आहे, 2/1/2026 ते 9/1/2026 पर्यंत, म्हणजे आता 9 तारखेपर्यंत ही जी आहे प्राधिकरणाच्या ara.maha. या ईमेलवरती पाठवायचा आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा अर्जाचा नमुना जो आहे तर तो या ईमेलवर पाठवायचा आहे. ना आता यामध्ये वाहन चालकाची पदसंख्या जी आहे ना तर ती किती आहे, एक जागा आहे आणि एक जागेसाठी एवढा सगळा खटाटोप आहे. आता याच्यासाठी काय आहे की कमीत कमी 12वी पास असायला पाहिजे किंवा पदवीधर असायला पाहिजे. वाहन चालवण्याचे सद्यस्थितीत वैध मुदतीचा वाहन परवाना, कायद्याप्रमाणे तुमचं जे लायसन्स नाही तर ते असायला पाहिजे. मुंबई शहरात मोटर वाहन चालवण्याचा कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव पाहिजे, मुंबईत 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. वाहन दुरुस्तीचा अनुभव असल्यास प्राधान्य, जर तुम्हाला छोटं मोठं वाहन दुरुस्तीचं समजा जर अनुभव असेल तर ते देखील आहे. मुंबई शहरात असलेले त्यामुळे वाहन चालकास मुंबई उपनगर विभागाची माहिती असणे आवश्यक आहे. मुंबई उपनगर विभागाची माहिती असणं आवश्यक आहे. जसं ST महामंडळ भरतीमध्ये तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचे राष्ट्रीय महामार्ग, then बाकीचे इतर जे महामार्ग आहेत तर यांची माहिती असायला पाहिजे. पर्यटन स्थळ, धार्मिक स्थळ, कुठला रस्ता शॉर्टकट आहे, कुठला कुठल्या मार्गे कुठे जाऊ शकतो, तर यांची माहिती असायला पाहिजे. तर तसंच मुंबई उपनगर विभागाची जी माहिती ती असायला पाहिजे. खाली त्यांनी दिलेलं आहे <clears throat> वेतन ठोक 30,000 रुपये प्रति महिना. उमेदवारांना मुलाखतीकरता कोणताही प्रवास भत्ता जो आहे तर तो दिला जाणार नाही, डायरेक्ट प्रत्यक्ष मुलाखत होणार आहे. दिलीप भाई सरदेसाई यांनी हे साक्षांकित केलेलं आहे, 2 तारखेचं आहे. ठीक आहे, आशा करतो की आता तुम्हाला ठीक आहे कसं का होईना पण एक का होईना आपण कोणाचं तरी याच्यावरती होऊ शकेल. अशाच पद्धतीने आपण आणखी ही ड्रायव्हर, कंडक्टर आणि बाकी सगळ्या पदासाठी आपण माहिती देणारच आहोत, देतच आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी असतील, परेशानी असतील नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच थांबतो. राम राम.